मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा सारथी मित्र. तर मित्रांनो, शासनाने जो कायदा पारित केला आहे की ड्रायव्हरांसाठी दहा वर्ष शिक्षा व सात लाख रुपये दंड, यासाठी सारथी परिवाराच्या माध्यमातून आम्ही स्टेरिंग छोडो आंदोलन राबवणार आहोत. तर सर्वांसाठी आता लोकांना असा भ्रम आहे की लोकांना वाटतं हे काय आंदोलन आहे, ड्रायव्हर लोकांचं आहे, ड्रायव्हराचं आहे, आमचं थोडी आहे. अरे, भारतामध्ये राहणारा प्रत्येक तिसरा माणूस ड्रायव्हर आहे, प्रत्येक घरामध्ये ड्रायव्हर आहे. तुम्ही जर मोटरसायकल चालवत असाल, मोटर बाईक चालवत असाल तर हा कायदा तुमच्यासाठी सुद्धा लागू आहे. हा कायदा सर्वांसाठी लागू आहे, भारतात राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी लागू आहे, तो स्त्री असो पुरुष असो. आणि भारतामध्ये प्रत्येक तिसरा माणूस भारतामध्ये प्रत्येक तिसरा माणूस ड्रायव्हर आहे, तर हा कायदा प्रत्येकांसाठी लागू आहे. जर तुमच्याकडं तुमच्या घरी सात लाख रुपये आणि दहा वर्ष शिक्षा भोगण्याची जर तुमची तयारी असेल तर तुम्ही निश्चितपणे या कायद्याच्या विरोधात उतरू नका. पण आम्ही जेवढे पण सारथी मित्र आहोत, जेवढे पण भारतामध्ये ड्रायव्हर भाऊ आहेत, ते छोटे मोठे प्रायव्हेट गव्हर्नमेंट जेवढे पण ड्रायव्हर आहेत, या सर्व सर्व ड्रायव्हर लोक या याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. आणि मोठ्या संख्येने मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण की आपण आता जे आता जे तर यामध्ये आमच्या इथं सर्व सारथी मित्र उपस्थित आहेत. यानंतर जो पण कोणी ड्रायव्हर इथं गाडी घेऊन येईल, आम्ही त्याचं चपलाने हार घालून त्याचं स्वागत करणार आहे, सोबत त्याच्या तोंडाला काळं लावणार आहे. तर मित्रांनो, या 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 कायद्याच्या विरोधात सर्वांनी एकत्र येण्याचं गरजेचं गरजेचं आहे. आजही सर्व सर्वसामान्यांना असं वाटतं की हा लढा फक्त ड्रायव्हरांचा आहे. तर मित्रांनो, मी सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येक प्रत्येक माणूस, आज जर तुम्ही मोटरसायकल चालवत आहात तर तुम्हाला सुद्धा हा कायदा लागू आहे. हा कायदा सर्वांसाठी आहे. तर जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या कायद्याच्या विरोधात विरोधात उतरा आणि जे काय आमचे ड्रायव्हर भाऊ आहेत मोठ्या संख्येने रात्रंदिवस आपल्यापर्यंत छोट्या मोठ्या गो गोष्टी पोहोचवतात. तुम्ही जर तुमच्या ताटामध्ये जे अन्न येतं ते सुद्धा आमचा ड्रायव्हर तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर या सर्वांच्या समर्थनामध्ये तुम्ही एकत्रित या आणि स्टेरिंग छोडो या आंदोलनाला मोठ्या संख्येने सहभागी व्हा. तर आमचे काही ड्रायव्हर भाऊ थोडंसं बोलतील.
आमच्या ड्रायव्हर लोकांना कळवण्यात येते की उद्यापासून सगळं भारत बंद आंदोलन आहे, याचं सगळ्यांना सहकार्य करावे असे हात जोडून सगळ्या ड्रायव्हर लोकांना विनंती आहे सारथी मित्राकडून.
कोण बोल रहा?
ड्रायव्हर लोक युनियन करा म्हणजे मित्र या ग्रुपचा एक सदस्य असून आज नऊ तारीख एक जाने जानेवारी सर्व भारत बंद आंदोलन स्वीकारलं होतं, परंतु काही ड्रायव्हर लोकांच्या लक्षात न आल्यामुळे रात्रीच्या बाराचा टाईम दिलेला होता. त्यांनी रात्रीचा बा बाराचा टाईम रात्रीचा न धरता येणाऱ्या स रात्रीचा धरलेला आहे, करिता कन्फ्यूज झाले ड्रायव्हर. तर सर्व चालक, वालक, मालक या लोकांनी यांचं कन्फ्युजन दूर करून त्यांना सविस्तर तारीख द्यावी ही नम्र विनंती.
आज मध्यरात्रीपासून कोणीही गाडी घेऊन येताना विचार करून यावा, कारण की त्याचं इथं स्वागत होईल, चपलाचा हार व तोंडाला काळे फासण्यात येईल. त्यांनी त्याच्या जबाबदारीवर इथं गाडी आणावी, कारण की सर्व सर्व सारथी मित्र व सर्व ड्रायव्हर बांधव या कायद्याच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत. तर मोठ्या संख्येने तुम्ही सुद्धा या या कायद्याच्या विरोधात आमच्या आम्हाला सहकार्य करा, आम, आम, आमच्यासोबत सहभागी व्हा. कारण की भारतीय सैन्यानंतर माझा बाप शेतकरी आणि त्यानंतर जर कोणी तुमच्या सर्वांच्या मदतीचं कार्य करताल तो म्हणजे ड्रायव्हर बांधव. मग तो ड्रायव्हर कोणताही असो, ट्रक ड्रायव्हर असो, ट्रॅव्हल्सवाला असो, ॲम्ब्युलन्सवाला आलो असो, कालीपिलीवाला असो, काय आमचे छोटे मोठे रिक्षावाले असो, प्रत्येक ड्रायव्हर हा एक मुख्य घटक आहे. त्याला सुद्धा इज्जत भेटली पाहिजे. त्याला सुद्धा लोक ड्रायव्हरकडे तुच्छ नजरेने पाहतात, पण ड्रायव्हर सुद्धा स्वाभिमानानं जगणारा माणूस आहे, ड्रायव्हर सुद्धा जबाबदार माणूस आहे, त्याच्या मागं सुद्धा जबाबदारी असते. तर मित्रांनो, माझी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की या स या संपामध्ये सर्वांनी सहकार्य करा आणि जर तुम तुमच्याकडून सहकार्य होत नसेल तर कमीत कमी तुमची गाडी घरी राहू द्या, एवढं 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 मात्र नक्की करा. एवढं असून सुद्धा जो कोणी इथं गाडी घेऊन येईल त्याचं चपलाने स्वागत होईल व त्याच्या तोंडाला काळं फासण्यात येईल. या सर्व गोष्टीला आम्ही यानंतर जबाबदार राहणार नाही. तर मित्रांनो, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद. बस.